विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत असं वाटतंय. दिवाळीनंतर निवडणुका होतील. निवडणुका कधी होतील, काय होतील याची कल्पना नाही, पण अंदाज आहे. म्हणून मी त्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उमेदवार चाचपणी दौरा सुरू केला. मराठवाड्याचा दौरा केला, विदर्भाचा दौरा सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रसुद्धा दौरा होईल, असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे सध्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. तिथे ते यवतमाळ वाणी येथे बोलत होते. यावेळच्या विधानसभा निवडणुकीला मनसे दोनशे ते पंचवीस जागांवर उमेदवार उभे करणार आहे, असं राज ठाकरे म्हणाले. एकूणच महाराष्ट्रातील राजकीय वातावरण गढूळ झालं आहे, चिखल झाला आहे. आजपर्यंत असं वातावरण महाराष्ट्रात कधीच पाहिलं नव्हतं. तुम्ही निवडणुकीत या लोकांना मतदान करायचं, नंतर हे लोक विकले जातात. सध्या कोण कुठल्या पक्षात आहे तेच समजत नाहीये. तुम्हाला याचा राग येतो की नाही? विधानसभा निवडणूक ही तो राग व्यक्त करण्याची जागा आहे, असं राज ठाकरे म्हणाले. बदलापूरमध्ये मुलीवर शारीरिक अत्याचार झाला, बलात्काराचा प्रयत्न झाला. मनसेच्या महिला आघाडीने ती गोष्ट बाहेर काढली. तोपर्यंत ती गोष्ट दाबून ठेवली होती. लहान मुलींवर अत्याचार सुरूच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चौरंगाची शिक्षा होती, तसा गुन्हेगारांचा चौरंग केला पाहिजे, असं राज ठाकरे म्हणाले. कायद्याचा वचक नाही. मी पोलीस यंत्रणेला अजिबात दोष देणार नाही. यांच्यावरचा सरकारी दबाव, त्यामुळे त्यांना तसं वागावं लागतं. पोलिसांनी काही गोष्टी करायला घेतल्या की त्यांचं निलंबन करणार, चौकशी लावणार. मी हे गांभीर्यपूर्वक सांगतोय. एकदा हा महाराष्ट्र राज ठाकरेंच्या हातात देऊन बघा. कायद्याची भीती काय असते ते दाखवून देईन. पुन्हा कुठल्या बाईकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही. फक्त अठ्ठेचाळीस तास दिले तर मुंबई पोलीस साफ करून ठेवतील, असा विश्वास राज ठाकरे यांनी व्यक्त केला. यवतमाळ वाणीमध्ये राज ठाकरे यांनी राजू उंबरकर यांची उमेदवारी यावेळी जाहीर केली आहे.